नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला विस्टा क्वाड्राजेट ऑरा गाडी आहे. मॉडेल दोन हजार दहाचा आहे, टॉप मॉडेलमध्ये आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहेत, ए सी आहे, पॉवर स्टेरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे ओनली एक लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे टाटा विस्टा टी डी आयमध्ये आहे. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे M H zero nine B M शहाऐंशी पंच्याऐंशी नंबर आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. चारी टायर्स गाडीला नवीन ब्रँड बसवलेला आहेत. गाडीचं म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. बॅटरी गाडीला नवीन घातलेली आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख दहा हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे आपल्याला दोन हजार पंधरा मॉडेलचे I ten grand स्पोर्ट्समध्ये गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. एकतीस हजार एकशे नव्याण्णव किलोमीटर गाडी फिरलेली आहे. जेन्युअनली गाडी गुड कंडिशन, टायर कंडिशनसुद्धा गुडमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, चिल्ड ए सी गाडीला आहे, लेदर सीट कुशन आहेत, रिव्हर्स सेन्सर गाडीला आहे, सत्तर टक्के टायर्स गाडीला आहेत. सेकंड गाडीला सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केले जाईल. लोकेशन याचं असणार आहे इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. सचिन सर यांचं नाव आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीची गाडी हवी असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच गाड्यांचा रिव्ह्यू दिलेला आहे. त्याच्यामध्ये लो बजेटमधील सुद्धा कार आहेत, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. दोन हजार चौदा मॉडेलची बीटा एल एसमध्ये आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. फ्युएल याचं डिझेल आहे. नव्वद हजार तीनशे गा किलोमीटर गाडी फिरलेली. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे. गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे. दोन टायर गाडीला नव्वद टक्केमध्ये, दोन टायर गाडीला पन्नास टक्केमध्ये. दोन लाख पंचवीस हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. गाडीमध्ये सायलेंट निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. सचिन सर यांचं नाव आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचं टोकन करून घेऊ शकता आणि गाडी तुमच्या नावावरती बुक करून घेऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे M H zero nine F Q त्र्याऐंशी पंच्याहत्तर नंबर एस प्रेसो गाडी आहे. व्ही एक्स I प्लसमध्ये आहे. मॉडेल दोन हजार एकवीस आहे.
सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड आहे. सातव्या महिन्यात रनिंग झालेलं आहे एकोणतीस हजार नऊशे किलोमीटर. ऑल कंपनी हिस्ट्री आपल्याला बघायला भेटणार. स्टेअरिंग माउंटिंग कंट्रोल गाडीला आहे. ब्रँड सीट कुशन गाडीला गाडलेलं आहे. गाडीचं स्क्रीन म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. रिव्हर्स कॅमेरा आहे. दोन एअरबॅग आहेत. ए बी एस सिस्टम गाडीला आहे. नॉन टच कार आहे. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे चार लाख ऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केलं ती. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. सचिन सर यांचं नाव आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्ले होती दिला. ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आहे रेनॉल्ट डस्टर गाडी आहे पंच्याऐंशी आर एक्स एलमध्ये. गाडीचं पासिंग असणार आहे झिरो नाईनमध्ये आहे. M H zero nine second ओनरमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार पंधराचं आहे. दहाव्या महिन्यातील रनिंग झालेलं आहे एक लाख दहा हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख सत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. सचिन सर यांचं नाव आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला. ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून गाड्यांचे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला गाईडलाईन भेटून जातील, कोणती गाडी कोणत्या ठिकाणी भेटते, नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे रेनॉल्ट वाड्यांची डस्टर आर एक्स झेड एकशे दहा मॉडेलमध्ये आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे. सेकंड ओनरमध्ये. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. नवीन टायर गाडीला बसवलं आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख सदतीस हजार किलोमीटर झालेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख त्रेपन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेम सेमच असणार आहे. सचिन सर यांचं नाव अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करा. व्हिडिओच्या एंडला जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क न करता जो नंबर व्हिडिओ प्ले होत असताना किंवा जी गाडी तुमच्यासमोर येते त्याच्या खालीच नंबर असतो, त्याच नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.